आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यामध्ये कोकमठाण या ठिकाणी आत्मा मलिक इंटरनॅशनल स्कूलमध्ये व्हाईस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकारितेसाठी काम करणाऱ्या संघटनेचं 2 दिवसीय कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. खरं तर यासाठी मोठ्या संख्येने सर्व पत्रकार व पदाधिकारी उपस्थित होते. व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी कुमार कडलक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करूयात. काका, काय सांगाल, आपण या ठिकाणी कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे, नेमका हेतू याचा काय होता?
विशेषतः कोरोना काळामध्ये जेव्हा पत्रकारिता धोक्यात आली आणि पत्रकारिता धोक्यात येणं म्हणजे पत्रकारांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होणं, त्या काळामध्ये संदीप काळे नावाच्या एका अवलियाने महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचं रोपटं लावलं. ते रोपटं लावताना त्यांचा उद्देश हा होता की जे पत्रकारितेमध्ये प्रामाणिकपणे पत्रकारिता करतात त्यांच्या कुटुंबाचा जो उपजीविकेचं साधन आहे ते मर्यादित असतं. पत्रकारिता ही सक्षम बनेल, खऱ्या अर्थाने समाजासाठी तो पत्रकारिता करतो हे त्याच्या मनात बिंबेल, तेव्हा ती पत्रकारिता खऱ्या अर्थाने सुदृढ होईल, हा विचार घेऊन ही संघटना संदीप काळे सरांनी बुलढाणा जिल्ह्यातनं महाराष्ट्रात नेली, महाराष्ट्रातून ती देशात नेली, देशातून ती आज 52 देशामध्ये ती संघटना नेलेली आहे. आणि त्या ध्येय धोरणाचा एक भाग म्हणून कार्यशाळा आयोजित करणं यामागचा हेतू असा आहे की बातमीदारी करताना ती बातमी कशी असावी, समाजाच्या दृष्टीने ती बातमी पोषक कशी असेल, समाजासाठी पोषक म्हणजे लोकशाहीसाठीच पोषक, त्या हेतूने ही कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या कार्यशाळेसाठी साधारणतः किती पदाधिकारी अपेक्षित होते आणि किती आलेले आहेत?
या कार्यशाळेमध्ये एकूण आम्हाला 200 पदाधिकारी अपेक्षित होते महाराष्ट्रातून. पदाधिकारी म्हणण्यापेक्षा पत्रकार सदस्य अपेक्षित होते.
तर साधारण आमच्याकडे नोंदणी आज 275 पत्रकारांची आहे आणि आज ह्या क्षणापर्यंत अजून लोक येत आहेत. किमान 175 पत्रकार आत्ता आलेले आहेत, आज रात्री काही येत आहेत आणि उद्या सकाळपर्यंत हा आकडा 300च्या आसपास जाऊ शकतो.
या ठिकाणी श्रीगोंद्यावरून व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष सुहास कुलकर्णी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आपण त्यांच्याकडे समजून घेऊयात की ते या ठिकाणी आलेले आहे, यातून त्यांना काय शिकायला मिळालं. सुहासजी, काय सांगाल आपण या जो केडर कॅम्प आहे, कार्यशाळा, यासाठी आपण आला आहात, तर आपल्याला यातनं काय शिकायला भेटलं?
नक्कीच या ठिकाणी आज श्रीगोंद्यावरून मी आणि माझे सहकारी या ठिकाणी आलो आहोत. व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून जे आमच्या व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष आहेत सोनू काळे सर, यांच्या माध्यमातून अनेक वेळा असे काही जे प्रोग्राम आहेत पत्रकारांसाठी, जी माहिती देण्यासाठी किंवा पत्रकारांनी कशी आपली पुढच्या दिशा ठरवायची, पत्रकारिता कशी करायची यासाठी वारंवार मार्गदर्शन करतात आम्हाला ते. त्याच पद्धतीने आज देखील त्यांनी कोपरगाव या ठिकाणी एक कार्यशाळा आयोजित केली आहे. असंख्य पत्रकार बंधू या ठिकाणी आलेले आहेत, बाहेरच्या जिल्ह्यातून आले आहेत, राज्यातून देखील आलेले आहेत. या ठिकाणी मी आल्यानंतर प्रामुख्याने मला बातमीचं स्वरूप कसं असतं, कोणत्या बातमी करताना कोणत्या अडचणी येतात, बातमी कोणत्या स्वरूपाची आहे, ती क्राईम असो, सिव्हिल असो किंवा इतरत्र कोणती सामाजिक बातमी असो, शैक्षणिक असो, ती कशी केली पाहिजे, त्याचा मागचा मायना काय असतो, त्याचा उद्देश कसा जायला पाहिजे आणि किती सोप्या भाषेत ती बातमी करता यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं चांगलं ज्ञान मला आज या ठिकाणी मिळालं. त्यामुळे मी व्हॉइस ऑफ मीडियाच्या पूर्ण टीमला, ज्यांनी या ठिकाणी आयोजन केलं त्यांना आणि आमचे जे अध्यक्ष आहेत संदीप काळे सर यांना मनपूर्वक सर्व पत्रकारांच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
जे आयोजक आहेत ते आणि प्रत्यक्ष या ठिकाणी या कार्यशाळेत सहभागी झालेली जी मंडळी आहेत त्यांनी खूप चांगला सकारात्मक सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. आगामी होणाऱ्या प्रत्येक कार्यशाळेमध्ये सर्व पत्रकारांनी सहभागी होण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. Shrirang Sale, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda.